ज्वेलरी घेऊन तो गावमध्ये चालला होता तिथे त्यांच्यावर दरोडा पडला होता त्या दरोडामध्ये दोन बाईकचा वापर झाला होता त्यांना धारदार शस्त्र दाखवले होते आणि त्यांच्याकडून साठ लाखाचा मुद्देमाल दरोडाखोर दरोडाखोर लोकांनी घेतले होते हा खूप ट्रिकी क्राईम होता जिथे आमच्या पोलिसांकडे कुठल्याही प्रकारचा क्लू नव्हता त्याच्यानंतर लोकल क्राईम ब्रांच बीडनी तीन टीम तयार केली सगळे तांत्रिक टेक्निकल एव्हिडन्सेस त्याच्यामध्ये बघितले लोकल सोर्सेस त्याच्यामध्ये बघितले आणि टीमनी वेगवेगळी ठिकाणी कोण आला कोण बाहेर गेला माझ्या गावामध्ये सगळं तपास बारकाईने बघून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे फक्त चार दिवसमध्ये त्यामध्ये आतापर्यंत आम्ही चार आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि अठरा तोला गोल्ड आणि सिल्वर त्यामध्ये रिकव्हर झालेला आहे चार आरोपीला अटक केलेला आहे एक आरोपी अॅपस्कॉन्डिंग आहे हा गुन्हामध्ये एल सी बीनी खूप चांगल्या प्रकारे जेवढे पोलिसांकडे फॅसिलिटीज राहती सगळे वापरून टेक्निकल लोकल इंटेलिजन्स टीमवर्क सगळे वापरून फास्टेस्ट त्याला रिकवर केलेला आहे आणि ला उरलेला आरोपी त्याच्या बाबतीत आमची टीम बाहेर आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे आरोपीच्या पास्ट क्रिमिनल हिस्ट्रीचा अभ्यास करून त्यामध्ये मकोका लागू शकते की नाही त्याच्यावर आमचं काम चालू आहे काय नेमका उद्देश होता या चोरी करण्यामाग आणि हे जे तो लूट करणारे आहेत ते सराईत आरोपी आहेत किंवा काय नेमकं हे जे लूट करणे करणारे आहेत आतापर्यंत जो सगळ्यांच्या यांच्या फीडबॅक आहे त्यांचा पास्ट बॅकग्राऊंड आहे एक होता तो बेसिकली कारगिर होता सुनारकडे कारगिर होता दोन लोकांना माजलगाव शहरमधून तडीफार झाले होते एस पी ऑफिस बीडच्या आदेशवरून ते तडीपार झाले होते एक जो आरोपी आहे त्याचा भाऊ पुण्यामध्ये जेलमध्ये आहे तो त्याचे बेलसाठी त्याला पैसे पाहिजे होते तो बघितले तर चारो लोक जो आम्ही आत्तापर्यंत अटक केलेले आहेत त्यांना वेगवेगळे कानूंमध्ये जो सोनार हो सोनारचा जो कारिगर होता त्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे बेसिकली त्याचे लॉस झाले होते तो सगळे लोकांना पैसेची गरज होती आणि त्यांना हा माध्यम त्यांना इझी वाटला त्यामुळे त्यांनी ही चोरी केलेली आहे मकोका संदर्भातची प्रक्रिया या संदर्भात सुरू असल्याचं देखील तुम्ही सांगितलं त्या का संदर्भात काही प्रस्ताव पाठवण्यात आपण याच्यामध्ये सगळे आरोपीच्या आम्ही पास्ट क्रिमिनल बॅकग्राऊंड ॲनालिसिस करणार जसं मी सांगितले दोन आरोपी त्याच्यामध्ये तडीपारचे होते तो डेफिनेटली त्यांच्यावर पास्ट क्रिमिनल हिस्ट्री असेल आणि बाकी एक आरोपी अब्सकॉन्डिंग आहे तो सगळे लोकांचा तपास करून मकोका लावू शकते की नाही कायद्याप्रमाणे त्याच्यावर आमचा अभ्यास सुरू आहे